अरे, तुम्हाला समजतंय का मी तुम्हाला काय बोलतो ते? काय बाबा, किती वेळ वाट बघायची काय माहिती, कधी येत आहे कधी नाही. Yes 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 yes. अरे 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 यार, शिट, याला काय झालं? शिट यार, हरलो मी 10,000 रुपये. आता काय करू? आता घरी काय सांगू माझ्या? नमस्कार मित्रा, कसा आहेस? काय काय बोला ना, काय बोलले? अरे कसा आहेस तू? हो दादा ऐका ना, मी 10,000 रुपये ना सट्ट्यामध्ये हरलो, प्लीज द्या ना मला, मी देऊन टाकन तुम्हाला दुसरी वेळेस जिंकलो तर. काय काय बोलले? 10,000 रुपये हरले सट्ट्यामध्ये? अरे बापरे, कसं कसं लोक आहे बाबा, एवढचा जीव आणि 10-10 हजार रुपये गेम खेळतो बाबा, कसं व्हायचं काय नाही अशा लोकांचं. हो दादा ऐका ना. हा बोला. ऐका, 10,000 तुमच्याकडे असेल तर द्या ना, मी देऊन टाकन दुसरी वेळेस जिंकलो तर. अरे बाबा कोण तू? मी तुला ओळखत नाही आणि कसे तुला 10,000 रुपये द्यायचे? कसे पण द्या हो, पण त्या 10,000 रुपये अर्जंट गरज आहे मला. मला वाटलं मी जिंकेल पण जिंकलोच नाही. हो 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 हो, अहो तसं नाही, पण मी तुम्हाला ओळखतच नाही ना, मग मी कसे देऊ तुम्हाला? अहो कसे म्हणजे खिशामध्ये हात घाला, 10,000 रुपये असेल देऊन टाका मला. काय चेष्टा लावले राव तुम्ही, मी तसं नाही म्हणत हो, मी तुम्हाला कसे देऊ, मी तुम्हाला नाही ओळखत. अहो तेच तर मी बोलतोय, खिशामध्ये हात टाका, 10,000 रुपये काढा आणि देऊन टाका. अरे तुम्हाला समजतंय का मी तुम्हाला काय बोलतो ते? हो मला समजलं, तुम्ही बोलताय कसे देऊ, मी तुम्हाला बोललो खिशात हात टाका आणि द्या. मायला पागल बिगल आहे का काय? त्याला कळत कसं नाही मला काय बोलतोय ते. हो दादा. ए बाबा मागे फिरू नको, माझ्याकडे पैसे नाहीयेत, मी ती बसची वाट बघतोय, मला जायचंय जरा गावाला. काय गावाला जायचंय? हो दादा, पण 10,000 रुपये देऊन जा ना मला. अरे पुन्हा तेच, मी तुला 10,000 रुपये काय देऊ? हे बघ, दोघं खाऊ नको, तू निघ इथून. मायला येडच येतो. हो दादा द्या हो, खरंच मला खूप गरज आहे. ए बाबा तू ना असं मागं फिरू नको, मला माफ कर, माझ्याकडे पैसे नाही, मीच पहिलं भिकारी आहे. काय भिकारी आणि तू? हो ना, माझ्याकडे पैसे नाही म्हणून बसची वाट बघतोय, नाही तर मी ओला करून गेलो असतो. त्या मायला तिच्या, मला वाटलं पैसा असेल तुझ्याकडं. नाही इथून. यायला पैसे नाही तुझ्याकडं, मला वाटलं कसे 10,000 रुपये निघाल तुझ्याकडून, तूच भिकारी निघाला. हे हे काय? आता दुसरा कस्टमर कुठे भेटेल काय माहिती. मायला टाइम वेस्ट झाला माझा. बापरे, म्हणजे हा हा धोकेबाज मुलगा आहे. मला वाटलं नाही चांगला कोणी. हॅलो, हॅलो, अरे ते माझं काम झालं नाही, त्या मुलाकडे पैसेच नव्हते. टेन्शन नको घेऊ, दुसरा पकडतो ना, भेटून जाईल तुला 20,000, टेन्शन नको घेऊ. बापरे, काय बिझनेस आहे यार, दिवसाला 10-10, 20-20 हजार कमवतात. मी पण शिकू का काय बिझनेस? जाऊ दे, आज तर काही होत नाही वाटतं, उद्याच होईल. जातो घरी आता. हो दादा, ऐका ना, तुमच्याशी काम होतं. हा बोल, काय झालं? बापरे, अहो हे चष्मा, गळ्यामध्ये गोल्ड आले कुठून? ते सोड, ते तुझा बिझनेस नाहीये. काय काम आहे ते बोल. मला शिकायचं होतं, शिकवता का? हा हा, शिकवलं ना मी तुम्हाला. ते पण त्याची फी 10,000 रुपये. घेऊन या उद्या इथंच, भेटतो तुम्हाला. हो हो, नक्की घेऊन येतो उद्या. 2 वाजताच येतो मग. हो हो, या नक्की या, मी इथेच असतो. चला, उद्यापासून पैसेच पैसे असणार. वा, काय काम भेटलं यार, एक नंबर. हॅलो, अरे हॅलो, हा उद्याचा कस्टमर भेटला, 10,000 रुपये देणार आहे. हा उद्या भेटून जाईल. पण त्याला काही बोल नका, त्याला मी सांगितलंय तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ. हा ठीक आहे, ठेवतो.